हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S B H M S stray vacancy round सातचा cut off expected काय येईल आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर पुढचा राऊंड होईल का? डेट तर आलेली आहे, पण गाईज पंधरा जानेवारीपर्यंत आपली काउन्सिलिंग चालू शकते. ती कशी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. त्यानंतर काही नोट्स आहेत ते तुम्हाला मी क्लिअर करेल एक्झॅक्टली शेवटी परत काउन्सिलिंग कशी चालेल, कारण की तुम्ही स्ट्रे वॅकन्सी राऊंड तीन पासून पाहिलेला आहे, आय क्यूच्या जागा आणि आपल्या मेरिटच्या जागा ॲडमिशन विद्यार्थ्यांनी कॅन्सल केलेले आहेत. तर रिमेनिंग सीट्स राहिल्या, आता एक्झाम्पल एक साधारणतः समजा रिमेनिंग दहा ते वीस जागा राहिल्या, आय क्यूच्या असतील ना तर मेरिटप्रमाणे असतील, पण त्या जागा कोण भरेल? कॉलेज त्यांच्या त्यांच्या एक्स्ट्रा डोनेशन घेऊन भरेल, आणि ते कसे मी तुम्हाला शेवटी सांगेल. लक्षात आजचा टॉपिक. आणि तीनशे वीसचा कट ऑफ देखील आपला पॉसिबल आहे. इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत, थोडक्यात मी तुम्हाला क्लिअर करेल. लक्षात आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज पंच्याऐंशी टक्के B M S B H M S expected stray vacancy round cut off सात काय येणार आहे आपण ते पाहणार आहोत. एक्सपेक्टेड राऊंड सातव्या राऊंडसाठी कट ऑफ काय येणार आहे ते पाहणार आहोत. त्यानंतर पुढच्या राऊंडचे अपडेट काय आहेत, पुढचा राऊंड काय होईल आपण ते देखील पाहू. त्यानंतर नवीन कॉलेज नवीन कॉलेज ऍड झालेले आहेत, मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. यामध्ये त्या नवीन कॉलेजला धरून हे कट ऑफ येईल ते सांगू तुम्हाला, ठीक आहे. त्यानंतर तीनशे वीस प्लस पॉसिबल आहे, तीनशे वीस प्लस पॉसिबल आहे, मी स्टार्टिंग पासून सांगत आलेलो आहे, ते कसे ते देखील सांगेल तुम्हाला. आणि मॅनेजमेंटच्या ऍडमिशनची प्रोसेस काय आहे, जी की ब्लॅक ना असेल, ओपनली सांगतो तुम्हाला, ब्लॅक ना असेल ते देखील तुम्हाला मी थोडक्यात डिस्कस करेल. आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू, ठीक आहे. सो गाईज आपण आहे ना आता स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाचा कट ऑफ अगोदर पाहणार आहोत, आणि त्यानंतर लगेच आपण स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातचा एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो कॅटेगरी वाईज आपण ते पाहू, ठीक आहे. फर्स्ट पहिल्यांदा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा कट ऑफ पाहणार आहोत प्रायव्हेटचा बीएमएसचा. त्यानंतर एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातचा कट ऑफ काय येईल आपण ते पाहू category wise. Okay, so guys सहाचा कट ऑफ किती आला होता? तीनशे अडोतीस ओपन कॅटेगरीसाठी, तर तीनशे छत्तीस हा येऊ शकतो. त्यानंतर एस सी कॅटेगरी तीनशे सदोतीस हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी तीनशे चौतीस हा येऊ शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातला एक्सपेक्टेड कट ऑफ, ठीक आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी दोनशे चौसष्ट हा कट ऑफ आला होता सहाव्या राऊंडसाठी, तर सातव्या राऊंडला दोनशे साठ हा कट ऑफ येऊ शकतो. त्यानंतर तीनशे चाळीस विजे कॅटेगरीचा होता, या ठिकाणी तीनशे अडतीस हा कट ऑफ येऊ शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातला. त्यानंतर N T one N T one category N T one कॅटेगरीचा तीनशे अडतीस हा कट ऑफ आला होता, तर एक साधारणतः तीनशे सदोतीस पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो, तीनशे सदोतीस पर्यंत. त्यानंतर N T two N T two चा तीनशे चाळीस आला होता, तीनशे चाळीसच राहू शकेल, त्याचा एक मार्काने खाली येऊ शकतो, कन्फर्म नाही सांगू शकणार. त्यानंतर एन टी थ्री तीनशे चाळीस या ठिकाणी देखील तीनशे चाळीस राहू शकतो, नंतर तीनशे अडतीस, नंतर तीनशे एकोणचाळीस, एका मार्काचा फरक येऊ शकतो, कारण की यामध्ये ऑल इंडिया रँकचा फरक आहे, येईल तुम्हाला ऑल इंडिया रँकचा, सीट्स नसतात त्यामुळे सांगतो, आला तर एक मार्काने खाली येऊ शकतो, आलं लक्षात. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे सदोतीस आला होता गेल्या राऊंडचा कट ऑफ सहाव्या, आणि सातव्या राऊंडचा तीनशे तेहतीस पर्यंत हा कट ऑफ येऊ शकतो. त्यानंतर ईडब्ल्यू एस दोनशे बेचाळीस मायनॉरिटीचा कट ऑफ आहे, तर या ठिकाणी दोनशे एकोणचाळीस हा कट ऑफ येऊ शकतो ईडब्ल्यू एस कॅटेगरीसाठी. आणि यानंतर एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे तीनशे बत्तीस हा कट ऑफ आला होता, तर तीनशे एकोणतीस पर्यंत हा कट ऑफ एक्सपेक्टेड येऊ शकतो. हा एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, कन्फर्म नाहीये. आता कोणते विद्यार्थी ऑप्शन भरतील त्याच्यावरती सर्व हा कट ऑफ डिपेंडिंग आहे. आता नोट पहा, नोट पुढची नोट, कट ऑफ डिपेंडिंग ते सांगतो तुम्हाला. Cut off depending student choice filling, जे काय हा कट ऑफ राहील विद्यार्थ्याच्या चॉईस फिलिंगवर आहे. आता नवीन चॉईस फिलिंग सर्व विद्यार्थ्यांना परत चॉईस फिलिंग करायची आहे. ज्या जे विद्यार्थी चॉईस फिलिंग करतील त्याच्यामध्ये हेच विद्यार्थी म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्येच हा कट ऑफ राहणार आहे. जर कमी विद्यार्थ्यांनी कट ऑफ कमी विद्यार्थ्यांनी जर चॉईस फिलिंग केली म्हणजेच लाईक अवेलेबल स्टुडंट, आता कमी विद्यार्थ्यांनी जर चॉईस फिलिंग केली तर कट ऑफ यापेक्षा देखील कमी राहू शकतो. जर जास्त विद्यार्थ्यांनी केली तर यापेक्षा थोडासा खाली एक ते दोन मार्काचा फरक पडेल, जास्त नाही. आलं लक्षात? एनी चान्सेस तीनशे वीस म्हणजे तीनशे वीसचे पण चान्सेस आहेत, तीनशे वीसचा पण विद्यार्थी लागू शकतो मी सांगितल्याप्रमाणे. ईडब्ल्यू एसचा लागलेला आहे, पण आता दुसऱ्या कॅटेगरीचे पण मी तुम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तर त्या विद्यार्थी ते विद्यार्थी देखील या ठिकाणी लागू शकतात. नवीन कॉलेज आलेले आहेत आणि तुम्ही टाकले पण असतील. ठीक आहे, पुढचा टॉपिक स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहा बीएचएमएस चा कट ऑफ पाहणार आहोत आपण. लगेच बीएचएमएस चा पण कट ऑफ मी तुम्हाला शेअर करतो आणि एक्सपेक्टेड कट ऑफ पण शेअर करेल तुम्हाला. ठीक आहे, सो गाईज बीएमएस चा स्ट्रे वॅकन्सी राऊंड सहाचा कट ऑफ पाहू अगोदर, त्यानंतर एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातचा कट ऑफ किती आहे दोन हजार चोवीस साठी आपण ते पाहणार आहोत. ठीक आहे, फर्स्ट सहाव्या राऊंडचा कट ऑफ ओपन साठी दोनशे शहाण्णव आला होता, तर दोनशे नव्वद पर्यंत येऊ शकतो बीएचएमएस साठी. हा, त्यानंतर एस सी कॅटेगरी दोनशे पस्तीस कट ऑफ आला होता, सातव्या राऊंडसाठी दोनशे सत्तावीस हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एकशे त्र्याऐंशी एस टी कॅटेगरीसाठी कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी एकशे शहात्तर हा बीएचएमएस साठी कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर दोनशे एकतीस हा कट ऑफ आला होता व्हीजे कॅटेगरीसाठी, आता सातव्या राऊंडला किती राहू शकतो दोनशे पंचवीस. यानंतर एन टी वन दोनशे सत्तावीस हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी दोनशे वीस हा कट ऑफ राहू शकतो. एन टी टू दोनशे छत्तीस हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी दोनशे चौतीस हा कट ऑफ राहू शकतो एन टी टू साठी. एन टी थ्री दोनशे शेहेचाळीस हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी दोनशे चौवेचाळीस हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी सहाव्या राऊंडसाठी दोनशे पस्तीस हा कट ऑफ आला होता, तर या ठिकाणी दोनशे बत्तीस हा कट ऑफ राहू शकतो. यानंतर ईडब्ल्यू एस कॅटेगरी दोनशे सदोतीस हा कट ऑफ आला होता, तर दोनशे अठ्ठावीस हा कट ऑफ राहू शकतो सातव्या राऊंडसाठी. आणि एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे त्यांचा कट ऑफ एकशे बासष्ट हा आला होता, आता एकशे पंचावन्न हा कट ऑफ राहू शकतो. ज्या विद्यार्थ्यांनी एसईबीसी मधून फॉर्म भरलेला आहे त्या विद्यार्थ्यांना बीएमएस असेल किंवा बीएचएमएस असेल त्यांना चांगल्या स्कोरवरती स्कोर कॉलेज भेटलेलं आहे शेवटी येऊन, ते पण तुमच्या सर्टिफिकेटमुळे. आलं लक्षात? तुम्ही काय कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला आहे त्यामुळे सीईटी सेलचं रजिस्ट्रेशन बरं का. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, क्लिअर करतो. नोट, कट ऑफ डिपेंडिंग, हा कट ऑफ जो डिपेंडिंग आहे तो मायनॉरिटीच्या कॉलेजवर आहे. आता सांगतो मायनॉरिटीच्या कॉलेजवरती. I Q all seats, आता जे काय प्रोसेस आहे ते सर्व, कारण की मायनॉरिटीचं कॉलेज आहे, मायनॉरिटीला मायनॉरिटीच्या कॉलेजला कॅटेगरी वाईज सीट्स नसतात. आताच क्लिअर करतो तुम्हाला, पण तुम्हाला कॅटेगरीचा बेनिफिट भेटायचे चान्सेस बिलकुल नाहीये. आत्ताच मी तुम्हाला क्लिअर करतो, ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा, All student fill choice fill. आता जे विद्यार्थी ऑप्शन फॉर्म भरणार आहेत त्यांना फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. गेल्या राऊंडची कुठल्याही प्रकारची चॉईस फिलिंग त्यांना करायची नाहीये, त्यांना परत चॉईस फिलिंग नव्याने करायची आहे, फ्रेश चॉईस फिलिंग. म्हणजे न्यूली रिमेनिंग जे कॉलेज आहेत, न्यू कॉलेज किंवा रिमेनिंग ज्या सीट्स राहिलेल्या आहेत त्या कॉलेजच्या सीट्स त्यांना ऍड करायच्या आहेत या राऊंडला, ठीक आहे. आलं लक्षात? सो गाईज, पुढची नोट काय आहे? पुढची नोट आहे I Q seats. I Q seats definitely cancel होणार या राऊंडला. स्ट्रे वॅकन्सी राऊंड साठी डेफिनेटली सीट्स कॅन्सल होणार आय क्यूच्या. त्यामुळे ऍडमिशन प्रोसेस ही पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस ला संपेल. पंधरा जानेवारी ते कॉलेजच्या ह्याच्यावरती आहे, अशी ऑफिशियल तर संपेल, पण कॉलेजच्या ह्याच्यावरती ती काउन्सिलिंग असेल, ती शेवटची काउन्सिलिंग असेल. आलं लक्षात? त्यानंतर पुढची नोट पहा, इलिजिबल स्टुडंट किंवा not eligible, विद्यार्थी इलिजिबल असेल किंवा नसेल, तुम्ही तुमच्या काउन्सिलरला डिस्कस करा. तुम्हाला तुम्ही तुमच्या काउन्सिलरला डिस्कस करा. जर कोणत्या ठिकाणी तुमची सीट अरेंज झाली कमी बजेट किंवा मॅनेज मीडियम बजेट किंवा हायली बजेटमध्ये, तर ते तुम तुम्ही ऍडमिशन घेऊन टाका. जास्त बजेटमध्ये एक दोन लाख एक्स्ट्रा जात असतील तर तुम्हाला रिपीट करायचं नसेल तर तुम्ही ऍडमिशन घेऊन टाका, बरे हाय बजेट का असेना. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? त्यानंतर पुढची टॉपिक पहा, पुढची नोट फॉर एक जानेवारी ते दहा पंधरा, एक जानेवारी ते पंधरा जानेवारी, एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस अंडर. आता जे एक जानेवारी ते पंधरा जानेवारीची जी प्रोसेस असेल तुम्हाला ते सर्व आहे ना कॉलेजच्या रिस्कवरती असेल, कॉलेज स्वतः रिस्क घेणार, त्यामुळे तुम्हाला ते एक्स्ट्रा डोनेशन मागणार, तुमच्याकडून ते एक्स्ट्रा डोनेशन घेणार. डिपेंडिंग your donation, तुमच्या डोनेशनवरतीच तुमची सीट राहणार. इलिजिबल असेल किंवा विद्यार्थी not eligible असेल. आता सांगतो, खूप बी एम एस कॉलेज आहे, कोणी चेक करत नसतं, त्यामुळे not eligible विद्यार्थी पण तुम्हाला त्या कॉलेजमध्ये सापडतात, ते पण कॉलेजच्या रिस्कवरती. जर विद्यार्थ्यांनी त्यांना जास्त बजेट दिला असेल तर ते त्यांना सेव्ह करतात, ठीक आहे. पुढचा पुढची नोट पहा, तीनशे वीस पॉसिबल, तीनशे वीस पॉसिबल स्कोर दोन हजार चोवीस काउन्सिलिंग आहे. दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंगचा मी स्कोर अगोदरपासून सांगितला होता बी एम एस साठी तीनशे वीस एक तर आलेला आहे ईडब्ल्यू एसचा आणि दुसऱ्या कॅटेगरीचा आपण येऊ शकतो, दुसऱ्या कॅटेगरीचा आपण येऊ शकतो. रिझन काय आहे, खूप विद्यार्थी अदर स्टेटला गेलेले आहेत, खूप विद्यार्थी अदर स्टेटला गेलेले आहेत आणि जे काय विद्यार्थी वेटिंगवर डिसिजन आहे म्हणजे एक्झॅक्टली कट ऑफ किती राहू शकतो, तर एक तीनशे वीस हा एक्सपेक्टेड कट ऑफ राहू शकतो, ठीक आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक पहा, B M S black admission budget. आता ज्या विद्यार्थ्यांना तीस तारखेच्या नंतर म्हणजे एक जानेवारीच्या नंतर ऍडमिशन घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना ओपनली ब्लॅकमधून ऍडमिशन घ्यायचं आहे ओपनली, तर तुम्हाला आहे ना पस्तीस चाळीस कितीही बजेट भेटेल, पस्तीस चाळीस कितीही बजेट भेटेल, ते असेल कॉलेजच्या मनावरचं बजेट. आणि प्रत्येक कॉलेजला एक दोन एक दोन जागा शिल्लक काय आहेत काही, आता सांगतो. जरी सीट मॅट्रिक्समध्ये नाही आलं तर काही कॉलेजला आणखीन जागा शिल्लक आहेत, पण कॉलेजनं त्या सीट्स दाखवल्या नाहीत सीईटी सेलला, कारण की त्यांचे त्यांचे त्यांना बजेट काढून घ्यायचे आहे. कारण की फ्री मुलींचा जी आर आल्यामुळे किंवा सरकारने त्यांना पैसे न पुरवल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांकडून एक्स्ट्रा डोनेशन घेऊन विद्यार्थी कॉलेज सीट देत आहे त्यांना. ठीक आहे, तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करा, रिस्क काय प्रॉब्लेम नाही, कॉलेजच्या रिस्कवरती असते, एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. ठीक आहे, विद्यार्थी गेले. ठीक आहे, त्यानंतर पुढचा टॉपिक पहा. नेक्स्ट, आता पुढचा जो व्हिडिओ आपला असेल तो स्ट्रे वॅकन्सी राऊंड सातच्या कट ऑफ बद्दल सांगणार आहे मी तुम्हाला. पुढचा व्हिडिओ साधारणतः आपला रिझल्ट लागल्यानंतर, आलं लक्षात? ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला कॉल करून मेसेज करू शकता. कॉल कॉल जर लागत नसेल, बिझी असेल तर तुम्ही मला मेसेज करा गाईज. आत्ता सांगतो तुम्हाला शेवटचा टप्पा आहे, तर मोस्टली थोडंसं सपोर्ट म्हणजे थोडंसं कॉन्टॅक्टमध्ये राहा, जेणेकरून तुम्हाला कमी स्कोअरवरती देखील चांगलंच कॉलेज भेटू शकतं. ठीक आहे, काय विचारायचं असेल तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, तुमचे चान्सेस आहेत का नाही, कोणत्या ठिकाणी ॲडमिशन होईल का नाही, जे काय असेल. कारण जी ओव्हरऑल आपली काउन्सिलिंग पंधरा जानेवारीपर्यंत सर्व काउन्सिलिंग संपून जाईल. मंथ एंडपर्यंत संपणार होती, पण आणखी सीट्स कॅन्सल होणार, त्यामुळे काउन्सिलिंग वाढणार. ठीक आहे, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.